सोलापूर बाजार समिती निवडणुकीच्या घडामोडींना वेग आला आहे. भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टी हे दिवसभर सोलापुरात ठाण मांडून बसले आणि त्यांनी आपली रणनीती आखली. या निवडणुकीत अनेक उमेदवारांनी माघार घेण्याचे संकेत दिले आहेत. त्यासाठी माने गटाच्या समर्थकांनी दिलीप माने यांच्याकडे हे अधिकार दिले आहेत. अनेक इच्छुकांनी माघार फॉर्मवर सह्या करून मानेंकडे सोपवले आहे. कल्याणशेट्टी यांनी सोलापूरच्या शासकीय विश्रामगृहात ठाण मांडून इच्छुकांशी संपर्क साधला. त्यांच्या मतदारसंघातील अनेक उमेदवारांशी त्यांनी थेट संवाद साधला. काही उमेदवारांनी स्वखुशीने माघारीचे फॉर्म दिले, तर काहींच्या सह्या घेतल्या जात होत्या. आज संध्याकाळपर्यंत बहुसंख्य अर्ज जमा होतील असा अंदाज वर्तवला जात आहे. तिसरीकडे मात्र आमदार सुभाष देशमुख यांनी वेगळी भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. मी कोणाच्याही माघारीच्या अर्जावर सक्ती करणार नाही, ज्यांना माघार घ्यायची आहे ते माघार घेतील असं देशमुख यांनी सांगितलं आहे. यामुळे आज संध्याकाळपर्यंत बऱ्याच घटना घडणार आहेत. उद्या बहुतांश उमेदवार माघार घेण्याची शक्यता आहे.